रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या श्री वेदांत विला आश्रमामध्ये ज्यावेळेस आपण परवानगी मागितली त्यावेळेस माताजींनी आपल्याला जायची परवानगी दिली नाही. तर आपण या ठिकाणी अर्धा किलोमीटरवरती वेदा नदी आणि नर्मदा मैया ह्याचा संगम आहे, तर त्या संगमाच्या घाटावरती आपण स्नान करण्यासाठी निघालोय. हेच पुण्य आपल्या कदाचित नशीब नशिबी असेल, त्यामुळे मैयाने आपल्याला जायची परवानगी दिली नाही. बघूयात घाट कसा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा श्री वेद वेदेश्वर महादेव मंदिर आहे, त्याची कमान लागलेली आहे. जे आपले चार वेद आहेत त्या वेदांचेही वरती असणारे जे ईश्वर आहेत त्या वेद वेदेश्वर महादेवांचं मंदिर या ठिकाणी आहे. त्याचंही दर्शन आपण घेऊयात घाटावरती स्नान वगैरे झाल्यानंतर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्या हायवेच्या कमानीपासून साधारण दोनशे अडीचशे मीटर आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा, या झाडांच्या पलीकडे वेदवेदेश्वर महादेवाचं मंदिर आहे. आणि या ठिकाणी बघा सुंदर अप्रतिम असं दर्शन आपल्याला नर्मदा मैयाचं आज दिवसभरातलं झालेलं आहे. जर आपल्याला आश्रमातून जायची अनुमती मिळाली असती तर खरंच दर्शन झालं असतं का मैयाचं? आणि या संगमावरती आपल्याला स्नान करायला मिळालं असतं का? वेदा नदी आणि नर्मदा मैया यांच्या संगमावरती पवित्र असं हे तीर्थ आहे. याची महिमा नर्मदा पुराणामध्ये सांगितलेलीच आहे. आपल्याला स्नान करायला मिळालं नसतं. इथं नैसर्गिक घाट आहे, नवीन घाट असा कुठला बांधलेला नाहीये. या घाटामध्ये आपण स्नान करूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सनत्कुमार नाचिकेत कश्यपादि षट्पदे तुतं स्वकीय मानसेषु नारदादि षट्पदे रवींदुरंति देव देव राजकर्म शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे पहा, या बाजूने वेदा नदी वाहत आलेली आहे, वेदा मैया वाहत आलेली आहे आणि समोरून या धरणातून नर्मदा मैया वाहत येते आणि ती या ठिकाणी पश्चिमेकडे चाललेली आहे. तर अशा या पवित्र संगमामध्ये आपण आता स्नान करणार आहोत आणि मग वेदवेदेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन पुन्हा आश्रमात जाणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. माकडखेड्यामध्ये मरकटी संगम या गावामध्ये हे स्थित श्री वेदवेदेश्वर महादेवांचं मंदिर आहे. बघूयात आपण मंदिर कसं आहे ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नंदी महाराज आहेत या ठिकाणी, त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जातोय. सुंदर असं शिवलिंग आहे.
वेदवेदेश्वर महादेव. ओम नमः शिवाय. सुंदर असा परिसर आहे वेदवेदेश्वर मंदिराचा आणि खूप पवित्र असं शिवलिंग आहे त्यामध्ये स्थित. मनोभावे या ठिकाणी या, शिवलिंगाचं दर्शन घ्या, तीर्थात स्नान करा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आजचा दिवस आपण या ठिकाणी थांबतोय. आजच्या दिवसात उद्यापासून पुढच्या पडावाला सुरुवात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.